तर मंडळी हे बघा मंदिर, जय मल्हार. हे बघा मंदिर बघू शकता तुम्ही, थोडं भारी मंदिर आहे ना. तर मंडळी आता फायनली आपण वरती आलोय. हे बघा तुम्ही मंदिर बघा पहिलं, आणि हे बघा कसलं भारी वाटतंय. आणि हे बघा या साईडला गाड्या चालू आहेत. राम राम मंडळी, तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आपण फायनली निघालोय कडद्याला जायला. कडद्याला आपलं देवस्थान आहे खंडोबा, तर तिथं आता आपण जायला निघालो. आमची तयारी झाली आहे, तर म्हणून मी या साईडला आलो. म्हटलं स्टार्टिंग व्हिडिओची आपण इकडून करूया. तुम्ही बॅक साईडला माझ्या बघू शकता कसं हिरवं हिरवं वाटतंय. आणि मी एकटा नाही आलो, माझ्यासोबत साई पण आहे. हे बघा साई इकडे बघ, साईला मी टिक्का बिक्का लावला पाहिजे. तुला टिक्का कोणी लावला?
दादाने.
हां. तर आता आपण ह्या साईडला आलेलो व्हिडिओ बनवायला आणि घरच्यांची तयारी अजून चालली आहे. तर आता आपण निघूया, बघूया त्यांची तयारी झाली आहे का नाही. तर आपण निघूया जायला. टोटल आपल्या 3 गाड्या असणार आहेत. पप्पांची युनिकॉर्न आहे, माझी NS आहे आणि नानांनी पण युनिकॉर्न घेतलेली आहे, ती पण आहे. तर आपण सगळीजणं मिळून चालू. टोटल आम्ही 10 जण आहेत, 10 जण. तर आता आपण निघूया. चालेल. या बघा अजून सगळ्यांच्या तयाऱ्या चालू आहेत आतमध्ये.
हा हा हा.
आपली ही एक गाडी नेणार आहे, ही एक गाडी नेणार आहे आणि ही एक गाडी नेणार आहे. टोटल 3 गाड्या न्यायच्यात. हे बघा मॅडम बाहेर आल्यात. इकडे एक मॅडम आहे, हे बघा. हो मॅडम, हे बघा ही एक मॅडम आहे. मॅडम पळायला बाहेर. साई नाही लाजत, मला आहे रुमाल.
बबडी फेमस आता.
तर सगळे निघालेत, आपण पण निघूया. माझा गॉगल दे. तर चला आपण पण निघूया आता. तर मंडळी आता आपण निघालो जायला आणि टोटल आपल्या 3 गाड्या चालल्यात. पुढच्या गाडीवरती नाना, बबडी आणि नानी आहेत. आणि मधली गाडी आहे का तिच्यावरती पप्पा, साई आहे आणि चित्री आणि मम्मी आहे. आणि ह्या गाडीवरती, माझ्या गाडीवरती मी, सान्या आणि ताई आहे. तर असे आपण चाललोय सगळीजणं. आणि तुम्ही गावचे रस्ते बघू शकता. रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते ते आपल्याला कळत नाही, थोडं ॲडजस्ट करून आपण चाललोय. तर चला भेटूया तुम्हाला डायरेक्ट पुढं.
तर मंडळी हे बघा, आता आपण पुढपर्यंत आलोय आणि तुम्ही रोड बघू शकता. थोडा इथं चांगला रोड आहे आणि आपल्या लेफ्ट साईडला बघा पाणीच पाणी. ही झाडं बघा कशी आहेत.
तर मंडळी तुम्ही आता पुढे रस्ता बघू शकता. इथं मधीच रस्त्याचं काम चालू आहे आणि आपल्याला जायचं रस्त्याच्या एका साईडने. हे बघा, रस्त्याच्या कॉर्नरने आपण चाललोय आणि ह्या साईडला बघा, या राईट साईडने आपण चाललोय. या राईट साईडला एवढा बारीक रस्ता आहे ना, पातळ रस्ता आहे, ते इथून खाली गेलो तर आणि माती आहे नुसती बरं का, टायर बियर पण स्लिप होऊ शकतात. तर आपण नीट जाऊ, हळूहळू जाऊ, तर आपल्याला घाई नाही, आरामात जाऊ. आणि पुढं या बघा, पुढे बघा काय इथं मधीच रस्त्याची इथं कसली तरी मशीन पण आहे त्यांची, त्याच्या बाजूने आपल्याला बारीक रस्ता आहे वाटतं तिथून पण आपल्याला आरामात जायचंय, तर घाई नाही करायचं. बघा केवढीचा बारीक रस्ता आहे. बघूया. हा, निघालो, आरामात निघालो आपण.
भारी वाटतंय. सही. थांबायचं काय रे इथे?
ते थांबले. आता आपण तिकडेच चाललो.
लय लागेल पण पोचायला.
ते रस्ता बघ,
यार डेंजर आहे. हळू घे बाबा, भीती वाटते.
पाणी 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 ले लो, पाणी पाणी ले लो.
समोर टकले टकले. तिने तर गॉगलच घातला. कोणाचा गॉगल आहे? माझा आहे. नानी तिकडे उभी आहे, ही बघा. ही माझी छोटी बहीण. बबडी, तुला काय बोलायचं का? आपण देवाच्या दर्शनाला चाललो, काय तुझे दोन शब्द असतील तर बोल. दोन शब्दामध्ये तरी काहीतरी बोल. आपण नानीकडे जाऊया. मी दादाचा ब्लॉग कंटिन्यू करते. नानी, तुम्हाला काय बोलायचं आहे? दोन शब्दामध्ये काहीतरी बोला. हो, नाही तर बहीण मारायचं. <laughs> भाई.
तर मंडळी आता फायनली आपण पोहोचलोय. मी तुम्हाला दाखवतो मंदिर. तर मंडळी हे बघा मंदिर, जय मल्हार. हे बघा मंदिर बघू शकता तुम्ही, थोडं भारी मंदिर आहे ना. आणि गर्दी बघा किती आहे बघा बघा. तर मंडळी बघू शकता आता आपण आतमध्ये चाललोय. चपला विपला काढल्यात बाहेर आपण.
तर मंडळी, आता आपण आतमध्ये चाललोय. मंडळी, गर्दी बघू शकता तुम्ही किती आहे. हे मुखदर्शन आहे आणि चरण दर्शन आहे. बघा, तिकडून पूर्ण मोठी लाईन आहे. बाळाला साईला पकडा, साईला उचलून घ्या ना. हो, वरती उचलून घ्या. तर मंडळी, गर्दी बघू शकता तुम्ही किती आहे बघा.
खूपच गर्दी आहे.
बबडे. पुढे जावा, पुढं पुढे जावा, पुढे चला. हॅलो, एक मिनिट. कशी गर्दी आहे मंडळी, बघा, गर्दी बघू शकता तुम्ही किती आहे. अरे मम्मीला लाव जायला.
कशी आहे गर्दी? हा लाव, मला लाव. कुठं जागा नाही. प्रसाद हे घे. ते आता आम्ही बाहेर आलो आतून. गर्दी बघ कशी होती. चला. हा, कुठं आहेस? बोलव, सेल्फी काढूया. बघ तिकडे आहेत, बोलव इकडं, फोटो काढू. तर मंडळी, आता आपण बाहेर चाललोय. बघा, मंदिर दाखवतो मी तुम्हाला. खेळायला पण आहे बघा, आकाश पाळणा पण आहे इथं. आणि तिकडं बैलगाड्या चालल्या.
या ठिकाणी कैलासवासी शिवाजी बाबूराव कोकरकर यांच्या स्मरणार्थ सखुबाई शिवाजी कोकरकर यातून 101 रुपयाची देणगी आलेली आहे, धन्यवाद. त्याचप्रमाणे शौर्य शंकर वाळू यांच्याकडून 500 रुपयाची देणगी आलेली आहे, धन्यवाद.
हे बघा मंडळी, मंदिर बघू शकता तुम्ही, किती चांगलं मंदिर आहे.
सायली निलेश शिंदे 101 रुपयाची ऑनलाईन देणगी आली आहे, धन्यवाद.
मंडळी, आता आपण इकडे वरती झालो. इथून पूर्ण मोठा व्ह्यू येईल, तुम्हाला दाखवतो मी. तर हे बघा, ह्या टाकीच्या वरती जाऊया आपण. इथून साईडनी शिड्या पण आहेत बघा. ह्या शिड्या दिल्यात ना, त्या शिड्यांनी वरती जाऊया आणि वरतून मी तुम्हाला दाखवतो. इथं गाड्या पण चालू आहेत, आपलं गाड्या पण दिसतील. आणि शिड्या बघू शकता तुम्ही कशा आहेत, अलगच शिड्या आहेत भैया, आणि गोल आहेत पूर्ण. तर मंडळी, आता फायनली आपण वरती आलोय. हे बघा तुम्ही मंदिर बघा पहिलं.
आणि हे बघा कसलं भारी वाटतंय.
या ठिकाणी प्रकाश लक्ष्मण एरंडे यांच्याकडून 501 रुपयाची देणगी आलेली आहे.
आणि हे बघा या साईडला गाड्या चालू आहेत. समोरचा व्ह्यू बघा.
एरंडे पावती घेऊन जायचं आपलं. प्रकाश एरंडे कोण आहे? अहो पावती घेऊन जायचंय, प्रसाद द्यायचा आहे. उल्हास नामदेव बुरोड याकडून 101 रुपयाची देणगी आलेली आहे. धन्यवाद.
मंडळी हे बघा इकडं गाड्या चालू आहेत आणि इकडं बघा किती जण बसलेत. मंडळी अजून एक बैलगाडा येतोय बघा. इथे खालून जायला लय भीती आहे बाई. शिड्या पण या डेंजर आहेत ना, खाली जायला पण लय डेंजर वाटतं इथून माहितीये. समोर बघा कसं आहे, खाली बघा. इथं विकायला आहे आणि आतमध्ये जाऊन तुम्ही खाऊ शकता. आणि इकडं गरम गरम जलेबी. हे बघा या सगळ्यांचा गोळा आहे गोळा. आपला आपला उचला, याला नाही दिला. साई बघा आईस्क्रीम खातोय. हे व्हिडिओ शर्ट घाण केलं, नवीन शर्ट घाण केलं, पूर्ण गुलाबी गुलाबी झाले बघ.
चित्रे, ए चित्रे, ए रागाने बघा ती. तर मंडळी, आता आपण निघालोय जायला घरी. गाडी घेऊया आणि डायरेक्ट निघूया. गाडी पण आहे बघा, मी किती आतमध्ये लावले, दाखवतो तुम्हाला. तर आतमध्ये इथं गाडी लावली आहे. आता ह्या गाड्या हलून गाड्या काढायला लागेल मला, नाही तर इथं पुढून काढू. मंडळी, हे बघा, इथं खेळायला आकाश पाळणा पण आहे. हे दोघं तर भाई पायानेच फिरवतात, मध्ये मधोमध उभे राहिले ते बघा. अजून बरंच काय काय आहे हे बघा. आणि हे आमचा फेवरेट होता भाई, आम्ही लय खेळलो याच्यामध्ये. बारीक होतो तेव्हा याच्यामध्ये बरंच खेळलोय आम्ही. मंडळी, हे बघा, आता आम्ही घरी आलोय. सगळे हे बघा इथं बसलेत, कारण चावी आपल्याकडे नाही, नाना काही. ते असं कसले माझी गुंड्यावानी वाटत होती दाढी. कसं नात करते का? नात करते. तशी आहे की असं. तर मंडळी, आता मी वरती आलोय. आपल्या मम्मीच्या गावाला जायचा रस्ता ना, तुम्ही माझ्या मागं बघू शकता, हा रस्ता मम्मीच्या गावी जायला आणि तिकडं माझ्या मम्मीचं गाव आहे. हा, तर मी वरती आलो कशासाठी? पर्सनल आपला एक कालचा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ पोस्ट करायचा आहे. तर खाली रेंज नाही म्हणून मी वरती आलो. आता इथं जरा बघतो मी रेंज बिंज आहे का नाही ते, आणि मग इथं व्हिडिओ टाकायचा. बाकी माझी केस तुम्ही बघा, पूर्ण केसांची कशी वाट लागले पूर्ण. आणि अशी मिडल हेअरस्टाईल मला चांगली वाटते का नाही मला सांगा कमेंटमध्ये. तर मंडळी, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की अशी वाली हेअरस्टाईल मी मिडलवाली ठेवू का नको ठेवते, नाही तर आपण वाटलं तर साईडने कट मारू. ही पण मी एकाच्या ब्लॉगमध्ये बघितलेली, आधी तो ठेवत होता पण मला एवढी काय आवडली नव्हती. पण एका व्हिडिओमध्ये त्यांनी एवढी चांगली ठेवली ना, तर प्रॉपर अशी एकदम हे. आणि त्यांनी त्या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलेलं पण कशी ठेवायची करून, असं केलं इकडून असं, नंतर मग बाकीची हाताने करायची. त्यांनी तसं ठेवलेलं म्हणून ट्राय केली तर माझी पण राहिली. तोही थोडी माझी बारीक केस होती, आता थोडी वाढली. आज जरा भांडरा बिंडरा लागला आहे साईडनी, तर जरा हे झाले. तर तुम्ही मला कमेंट करा, तर आपण मिडलवालीच ठेवू, थोडी अजून वाढू वाटलं तर त्याची याच्यापेक्षा मोठी आहे. हा, तर मी पण वाढवते आता. जर तुम्ही सांगा मला कट मारू तर नंतर आपण कट मारून टाकू, नाहीतर अशी ठेवू. मला तर अशी चांगली वाटते, बाकी तुम्ही सांगा, बघू आपण. तसं मला जर वाटलं कट मारायचं तर कट मारू, नाहीतर हीच ठेवूया. मंडळी, आता आम्ही राऊंड मारायला आले. माझ्यासोबत हे बघा कोण आहे, छोट्या. आता याला छोट्या का बोलतात? त्याची हाईट छोटे म्हणून याला छोट्या बोलतात.
मी आठवीला आहे, आठवीला आहे मी मित्रांनो.
पण आठवीला वाटतो का? आणि आहे बघा केवढीसा, आणि वाटतो का आठवीला?
आठवीला आहे मी.
आणि गोरा चिट्टा आहे बघा पूर्ण. असा गोरा पोरगा तुम्ही मुंबईला पण नसन बघितला, तर एवढा गावी फिरतोय बघा गोरा चिट्टा पोरगा. याची पण YouTube ID आहे. काय बाकी काय बोलतो तू? बाकी
काय नाही, मी आठवीला आहे. फॉलो करा, सबस्क्राईब करा. आवडला असेल व्हिडिओ तर टाटा, लाईक करा.
लाईक करा. तर मंडळी, तर आजचा ब्लॉग मी एंड करतो. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करून जावा. ए बाय बोल.
Bye.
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 Bye.